महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल, आयुक्त सचिन ओंबासे, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, सभागृह नेता नरेंद्र काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा गटनेता अमोलबापू शिंदे, नगरसेवक विनोद भोसले, बिज्जू प्रधाने, नगरसेवक गौतम कसबे, रवी कैयावाले, विजय पुकाळे, महेश देवकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून यावेळी सर्व जनतेला शुभेच्छा देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक एक शब्द बोलला राणी साहेबा. कितवा महिना चालू आहे? पाचवा महिना सुरू आहे. ही धावपळ चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
आता बेगम तोडगा काढी. बघू हा शहाजी भोसला काय करतो ते. शहाजी राजे विचार करू लागले. आया बाया याच समयाला, आया बाया याच समयाला, पुसू लागल्या जिजाबाईला, पुसू लागल्या जिजाबाईला, काय काय खाऊ वाटतं राणी साहेब आपणाला. मानेनं नकार दिला, मानेनं नकार दिला, काहीच खाऊच वाटत नाही. एक बोलली बघा समयाला, राणी साहेबा मला दिवस गेले होते आणि मला भलतंच खाऊच वाटलं. काय खाऊ वाटलं? मी धान्य नीट करत बसले आणि त्याच्यात जर मातीचे ढेसळे अथवा खडे सापडले, खाऊन टाकत होते. दुसरी म्हणली, तुला काहीतरी खाऊ वाटलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.